नमस्कार लाडक्या बहिणींनो, या लाडक्या बहिणींना eKYC करूनसुद्धा पैसे बंद होणार. बघा, नियम आणि अटी काय आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC करूनही काही भगिनींचे हप्ते बंद होणार आहेत. योजनेच्या अधिकृत पोर्टलवर या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली आहे. कोणत्या महिला पात्र असतील आणि कोणत्या अपात्र ठरतील याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या महिला विधवा असूनही इतर कोणत्याही विधवा योजनेचा लाभ घेत नाहीत, अशा महिलांना या योजनेचा लाभ सहज मिळेल. तसेच घटस्फोटित आणि परित्यक्ता महिला देखील इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसल्यास या योजनेचा फायदा घेऊ शकतात. निराधार महिला, ज्यांना निराधार अनुदान योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 मिळत नाहीत, त्या या योजनेतून लाभ घेऊ शकतील. या योजनेसाठी किमान वय 21 वर्ष आणि कमाल वय 65 वर्ष आहे. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. eKYC करूनही अपात्र होणाऱ्या महिला कोणत्या आहेत? तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, अशा महिलांना eKYC करूनही 1500 रुपये मिळणार नाहीत. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत आहेत, त्यांनाही लाभ मिळणार नाही. eKYC प्रक्रियेत अर्जदार महिलेसोबतच तिचे वडील किंवा पती यांचाही आधार कार्ड नंबर घेतला जात असल्याने आता पारदर्शकता वाढली आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी विभागात, उपक्रमात किंवा स्थानिक संस्थेमध्ये कायम कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत किंवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, अशा महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र असतील. इतर आर्थिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला. बघा, जर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेतून दरमहा 1500 रुपयापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, तर तिला या योजनेचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ, ज्या महिलांना PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये म्हणजेच प्रतिमहा 1,000 रुपये मिळत आहेत, त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपयाऐवजी फक्त 500 रुपये मिळतील. तसेच ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत होत्या, त्या eKYC केल्यानंतर 100% बाद होतील. राजकीय व्यक्ती आणि पदस्थ कुटुंबातील महिला. बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत, अशा महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. वाहने असलेल्या कुटुंबातील महिला. समजा ज्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहने आहेत, उदाहरणार्थ कार, क्रुझर, टेम्पो, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावाने ट्रॅक्टर असेल, अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात, कारण ते शेतकरी श्रेणीत मोडतात. या नियमामध्ये कोणतेही मोठे बदल झालेले नसून पूर्वीचेच नियम कायम आहेत. ज्या महिला विनाकारण अपात्र ठरल्या होत्या, त्यांना eKYC केल्यानंतर पुन्हा लाभ मिळू शकतो. परंतु ज्यापूर्वी अर्ज करताना दिलेल्या माहितीनुसार, हमीपत्रानुसार अपात्र ठरल्या होत्या, त्या eKYC केल्यानंतरही 100% अपात्रच राहतील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.